Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बोरामणीला विमानतळ, बोरामणीला विमानतळ, बोरामणीला विमानतळ परत घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घ्या.
वर्षापासून आपण पाहतोय की कारखाना सुरू झाला की काही ना काही कारणाने कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून चिमणीसाठी आम्हाला भयंकर म्हणजे सिद्धेश्वर कारखान्याचा त्रास जो वास्तविक पाहता लाखो लोकांचं जीवन आमच्या कारखान्यावर अवलंबून आहे. पण जाणून बुजून त्याचे एअरपोर्टचं अथॉरिटी ऑफ इंडिया किंवा सोलापूर विकास मंच म्हणा, हे चिमणी पाडून विमानतळ चालू करा असं त्यांचं म्हणणं आहे. विमानतळ चालू करू दे, त्याच्याबद्दल कोणाचं काय दुमत नाही, पण चिमणीचा काय प्रश्न नाही. चिमणी पण राहू दे, तुमचं विमान पण सुरू राहू दे. तसं पाहिलं तर 15 नंबर आणि 33 नंबरचे दोन तिथं रनवे आहेत. 15 नंबरवर चालतंय, म्हणजे आज वर्षाकाठी जवळजवळ 200 ते 300 विमान येतात आणि जातात, काही प्रॉब्लेम होत नाही. महामहिम राष्ट्रपती साहेब, पंतप्रधान, उपराष्ट्रपती सर्वजण म्हणजे VVIP सुद्धा आज हरित लवादाचं आमच्यासाठी एक नोटीस आले की कारखाना बंद करा म्हणून, त्याचा धिक्कार करण्यासाठी आपण आज निषेध करण्यासाठी आपण आजचा हा रास्ता रोको आंदोलन केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य कामगार प्रतिनिधी मंडळाचा उपाध्यक्ष आणि सिद्धेश्वर कारखान्याचा सभासद. आज सरकारने एक नोटीस, हरित लवादाने एक नोटीस काढली, कारखाना जागेवर बंद व्हायला पाहिजे. मला असं सांगायचं आहे सरकारला, प्रशासनाला, जर कारखाना बंद करून हजारो कामगारांच्या रोटीचा प्रश्न आणि 28,000 सभासदांचा घर उद्ध्वस्त करायचं काम हे सरकार करत आहे, त्यासाठी आपण विरोध करण्यासाठी या रस्त्यावर उतरलेलो आहे. आज कामगार आणि सभासद कलेक्टर ऑफिस आणि कारखाना साईटवरती दोन्हीकडे चक्री उपोषण चालू आहे. गेल्या 5-6 दिवसापासून सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात आपण रस्ता रोको आंदोलन हत्तूर गाव येथे मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यानंतर बोरामणी, त्यानंतर आता कुंभारीला करत आहोत. बोरामणीचा विमानतळ व्हायला पाहिजे. विकासाला आमचा विरोध नाही कुठल्या सभासदाचा किंवा कामगाराचा, विकास हा झाला पाहिजे. परंतु विकास करत असताना एखादा इंडस्ट्रीज, एखादा उद्योगधंदा बंद पाडून तेथील 2000 कामगाराच्या अन्नात जर विष मिसळत असतील, हजारो कामगार शेतकऱ्यांचा जो ऊस आहे, 28,000 शेतकऱ्यांचा 30 लाख टन ऊस हा शेतामध्ये उभा आहे आणि त्यांचं घरदार उद्ध्वस्त करायचं काम या प्रशासन करत आहे. त्याला विरोध करण्यासाठी आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि जोपर्यंत हा लवाद मागं घेत नाही, जोपर्यंत चिमणीला कॉर्पोरेशननी परवानगी देत नाही, जोपर्यंत बोरामणीच्या विमानतळाला लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रशासनाची हालचाली होत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार आहे. जर ह्याच्यामध्ये सरकारने जर दिरंगाई केली तर हजारो कामगार जिथं असतील तिथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सरकारला इशारा दिलेला आहे आणि ते आत्महत्या आम्हाला कोणी रोखू शकणार नाही. आणि तुम्ही किती लोकांना संरक्षण देणार आहात? जिथं कामगार उभा राहील, कुठल्या रस्त्यावर असेल तिथं सिद्धेश्वर कारखान्याचं नाव घेऊन मोबाईलवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर यांना मेसेज पाठवून आत्महत्या करतील आणि शेतकरी सुद्धा आत्महत्या करायला मागं पुढं बघणार नाही. या अगोदर प्रशासनाला माहीत आहे, ज्यावेळी चिमणी पाडायला आले होते त्यावेळी कामगारांच्या बायका आणि मुलं सरकारी यंत्रणाच्या गाडीच्या पुढं आणि डोझरवरती उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर महाराष्ट्र विद्युत मंडळाने कारखान्याची वीज तोडण्यासाठी आले, त्यावेळी माझा सहकारी कामगार बंधू त्या हाय व्होल्टेजवर चढून जीव देण्याचा प्रयत्न केला. हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. ती वेळ प्रशासनाने आमच्यावर आणू नये एवढीच त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि विकास मंचनांचं मी यावेळी स्वागत करतो. त्यांनी उपोषण मागं घेतलं, बोरामणी विमानतळाला पाठिंबा दिला. आम्ही विकास मंचला कधीही विरोध केलेला नाही. पाहिजे.
जवाब नोटीस.
मागे घे.
जवाब नोटीस.
मागे घेतली पाहिजे.
जवाब नोटीस पाहिजे. जवाब नोटीस.
बोरामणीचा विमानतळ, बोरामणीचा विमानतळ, शेतकरी संघटनेचा. कडाली साहेब आगे बढ़ो, कडाली साहेब आगे बढ़ो. शेतकरी संघटनेचा, सभासद एकजुटीचा, सभासद एकजुटीचा. कडाली साहेब आगे बढ़ो, कडाली साहेब आगे बढ़ो. बोरामणीचा विमानतळ, बोरामणीचा विमानतळ. झोपलेल्या प्रशासनाला जाग, झोपलेल्या प्रशासनाला जाग. बोरामणीचा विमानतळ. लवाद नोटीस, लवाद नोटीस, लवाद नोटीस. बोरामणी विमानतळ, बोरामणी विमानतळ. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार संघटनेचा. कडाली साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कडाली साहेब आगे.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं, प्रशासनाचं, प्रशासनाचं. काडादी साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काडादी साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बोरामणीला विमानतळ, बोरामणीला विमानतळ, बोरामणीला विमानतळ. परत घ्या, परत घ्या, नोटीस परत घ्या, परत घ्या, परत घ्या,
नोटीस परत घ्या,
परत घ्या, परत घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.